एकच विचारायचं लास्टला, ह्याचं म्हणजे पैसे देण्याची गरज का भासली भाजपच्या लोकांना तुमच्या हिशोबाने?
वातावरण खराब असल्यामुळे.
सत्ता येत नाही म्हणून याच्यासाठी त्यांनी ते डोकं चालवून प्लॅन केले.
काय म्हणत होता दादा तुम्ही आता?
वातावरण खराब दिसत आहे.
म्हणजे त्यांना असं वाटत आहे की आपण यावेळेस सत्ता येणार नाही.
यावेळेला सत्ता येत हां,
मग पैसे दिल्यावर फिरेल का मतदान, फिरेल का?
होत नाही, शक्य नाही.
शक्य नाही, कारण जनता जी आहे त्रासलेली आहे. तुमच्या मते की जनतेला त्रास आहे, जनतेला जे आहे महागाईचा त्रास आहे, बेरोजगारीचा. आत्ताच थोड्या वेळा अगोदर जे आहे आपण आपल्या लिंबी चिंचोळी गावातील श्रीमंत काका केवडशेट्टी यांच्यासोबत बोललो, जे भाजपचे समर्थक आहेत आपल्या गावातील. आणि आता आपण बोलणार आहोत आपल्या गावातील नूरवंशी पाटील घराण्याचे पैलवान समीरभाऊ पाटील साहेब व त्यांचे आपले सर्व लिंबी तोटे साहेब वगैरे आपल्या गावातील जे काँग्रेसचे समर्थक आहेत त्यांच्यासोबत पण आपण एक दोन शब्द बोलूया. तर पाटील साहेब, तुम्हाला काय वाटतंय, कसं आहे मतदानाचा पूर्ण प्रवाह कसा आहे आपल्या लिंबी चिंचोळी गावामध्ये सकाळपासून आता 2-3 तास झालेत?
चांगलं आहे.
म्हणजे लोकांचा प्रतिसाद आहे.
हम्म.
तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे आत्ताच श्रीमंत साहेबांसोबत बोललो मी, त्यांनी म्हणत होते की खरे पाणीदार आमदार जे आहेत आपले सचिनदादा कल्याण शेट्टी आहेत, तर त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
त्यांनी त्यांनाच म्हणणार नाही.
हां,
हां, मेत्रे साहेब कसं आहे, पहिल्यापासून सगळं मंजूर करून आणून सगळं करून सगळं ठेवून सगळं त्यांचं हे आहे, मेत्रे साहेबांचं.
काम आहे, पहिलाच जुनं काम आहे.
हां, काम आहे, हे जुनं काम आहे पहिले.
ओके.
त्यांनी कसं आता इथल्या इथे सगळं चालू झाल्यावर इकडे
ते कसं आहे, घर बांधल्यावर संसार उभा करायला घर बांधणारे वेगळे असतात.
हां,
वेगळे.
तुम्ही नुसता कुठला बी आपला संसार भांडे आणून नवरा बायको कसं, हां हां, पण तयार करायला केले कोण?
मांडून कुठं पण कोण पण राहू शकते. हां हां, ते महत्त्वाचं आहे.
सगळे मेत्रे साहेब,
मेत्रे साहेब.
म्हणजे रस्ता बनवलाय कोण?
मेत्रे साहेब,
मेत्रे साहेब.
सगळे मेत्रे साहेब.
मेत्र साहेब.
हां
ते जाणाऱ्या
वाट.
हां
रस्ता बनला तर मग कोणी पण जाऊ शकतंय.
हां, ते जाणाऱ्या.
हां, ते तसं म्हणणारच की ते सगळे मेन कसं तयार, फक्त अगोदर कसं आहे, वडिलांनी सगळं केल्यावर आम्ही तयार
बरोबर बरोबर.
हम्म.
करतो ना.
हां,
आता तू नुसतं थांबायला काय होतंय, असं केलंय काम त्यांनी.
बरोबर आहे की.
पण हां
म्हणजे त्यांनी पाया भक्कम केलंय, वर तुम्ही इमारत चढवायला काय फरक पडणार आहे, असं तुमचं म्हणणं आहे.
हां, असं, हां, हो, बरोबर.
म्हणजे पाया बांधणं सर्वात महत्त्वाचं असतंय.
पाया मेन पाया कुठं हे झालंय, मेन मेत्रे साहेबांना केलंय.
पाया. ओके
आता पाणी सुद्धा साहेबांना तेवढं धडपड केले, पाणी सुद्धा साहेबांना हे केले, पाणी आणले सगळीकडे. त्यांचं प्लॅन वेगळं आहे, सगळ्या तालुक्यात पाणी पोचावं या पद्धतीनं त्यांचं काम चालू आहे.
ओके.
अजून आता कमीत कमी एक माझ्या अंदाजाने 30-40% काम पूर्ण झालं आहे. अजून थोडं आहे, पूर्ण तालुक्याला पूर्ण पाणी मिळेल आता.
हां, तर तुम्हाला अजून एक विचारायचं आहे, लाडकी बहीण या योजनेचं फॅक्टर अफेक्ट पडेल का म्हणजे या मतदानावर? लाडकी बहिणीचं जे योजना आहे ज्याचे 1,500-1,500 आलेत महिलांना.
ते त्यांचं तेच आहे ते.
हां
1,500 देऊन ते मतदानसाठीच केलेत त्यांनी.
हां, असं पैसे वाटण्याचं आता काल बी पैसे वाटून कसं हे केलंय, पैसे परत
ते प्रभाव पडावा म्हणून मगर.
हां,
माझी नाही.
हम्म.
तरडे साहेबांना पकडले.
हां हां, पकडले पैसे कुठे किती तालुका आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, कमीत कमी 7-8 ठिकाणी पकडले.
हां हां, बरोबर आहे.
बरं, परत म्हणायचं त्यांची मुख्यमंत्री म्हणायचं, त्यांची उपमुख्यमंत्री म्हणायचं आमचे पैसे नाही.
बरोबर.
स्वतः तुमच्या समोर बॅगे, पोलीस सुद्धा समोर होते.
बरोबर आहे.
सगळे पैसे दाखवले सगळ्यांना, तरी बी आमचं नाही म्हणते.
हां,
पण किती खोट्या आहेत ते तरी बघा तुम्ही.
बरोबर आहे. मग एकच विचारायचं लास्टला, ह्याचं म्हणजे पैसे देण्याची गरज का भासली भाजपच्या लोकांना तुमच्या हिशोबाने?
आणि काम परत मी केलो म्हणते.
वातावरण खराब असल्यामुळे.
सत्ता येत नाही म्हणून याच्यासाठी त्यांनी ते डोकं चालवून प्लॅन केले.
काय म्हणत होता दादा तुम्ही आता?
वातावरण खराब दिसत आहे.
म्हणजे त्यांना असं वाटत आहे की आपण यावेळेस सत्ता येणार नाही.
यावेळेला सत्ता येत हा
मग पैसे दिल्यावर फिरेल का मतदान, फिरेल का?
होत नाही, शक्य नाही.
शक्य नाही, कारण जनता जे आहे त्रासलेली आहे. तुमच्या मते की जनतेला त्रास आहे, जनतेला जे आहे महागाईचा त्रास आहे, बेरोजगारीचा त्रास आहे.
महागाईचाच त्रास आहे सगळं. काय महागाई नाही, सगळंच महागाई आहे.
हां
काय A to Z GST आहे सगळं, A to Z.
मागे आहे.
हां,
काय किसान गहू, ज्वारी, ऊस, सगळं सगळं सगळ्यावर GST आहे.
मग काय करणार तर काय माणूस, बरोबर आहे.
हा, करणार तरी काय?
1,500 देऊन लॉलीपॉप देऊन काय फायदा नाही, असं तुमचं म्हणणं आहे या ठिकाणी.
हा, काय फायदा?
हो,
मी म्हणत नाही हा, हे साहेब लोक म्हणत आहेत,
हा, नाही नाही
यावेळी 100% सत्ता परिवर्तन होणार
बाकी काय नाही. हा,
हम्म.
म्हणजे.
कितीचं एक शेवट विचारतो, लीड कितीची बसेल सिद्धराम म्हेत्रे साहेबांना आपल्या गावातून तुमच्या मते?
300-400.
आरामात
हा, आरामात तीन, हा, चार 400.
आरामात 400 काँग्रेस लीड होईल असं.
वन साईड पूर्ण.
हो हो हो.
तर बघूया काय होतंय आता, 23 तारखेलाच कळेल.
हम्म.
तर धन्यवाद साहेब बोलल्याबद्दल, खूप खूप धन्यवाद.